जरांगे पाटलांचा राजहट्ट बाळहट्ट सरकारने पुरवू नये. कोर्टात आरक्षण टिकत नसेल तर आरक्षण कसले देता, ओबीसी नेत्यांचा सवाल. कल्याणमध्ये ओबीसी समाज संघटनेची सभा. जरांगे पाटलांचा राजहट्ट किंवा बाळहट्ट सरकारने पुरवू नये. कोर्टात आरक्षण टिकत नसेल तर आरक्षण कसले देता, असा सवाल आज ओबीसी समाज संघटनेचे कल्याण तालुका अध्यक्ष विश्वनाथ जाधव यांनी केला. ओबीसी समाज संघटनेचा आज डोंबिवली जवळील पिंपळेश्वर मंदिरात मेळावा होता. या मेळाव्यात मराठ्यांना ओबीसी मधून कुणबी म्हणून आरक्षण देण्यास विरोध दर्शवला. तसेच येत्या काळात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील दिलाय. दरम्यान मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याची मागणी मनोज जरंगे पाटील यांनी केल्यानंतर ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष दिसून येतोय. या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवलीमधील ओबीसी समाज देखील एकवटलाय. यावेळी बोलताना मराठा आरक्षणाची मागणी करणारे मराठा समाजाचे आत्ताचे नेते मनोज जरंगे पाटील सगळे नियम धाब्यावर बसून सभा घेतात, दौरे करतात. मराठ्यांना आरक्षण मिळावं अशी आमची भूमिका होती, मात्र आता मराठ्यांना आरक्षण का असा सवाल आम्ही करतोय. मनोज जरांगे हे नावापुढे पाटील लावतात, तर पाटील असतील तर त्यांना आरक्षणाची गरज काय? पाटील म्हणून त्यांना आरक्षण मागण्याचा अधिकार नाही. मराठ्यांना ओबीसीतून कुणबी म्हणून आरक्षण हवंय, ही बाब अतिशय चुकीची आणि घटनाबाह्य आहे. सुप्रीम कोर्टाने त्यांचं आरक्षण अनेक वेळा नाकारलं, असं असताना देखील हा त्यांचा राजहट्ट किंवा बाळहट्ट असेल तर सरकारने पुरवलाच नाही पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. या विरोधात कल्याण तालुक्यात मोठी सभा होणार असून आम्ही विरोध करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच आमच्या समाजाच्या आमदारांच्या गाड्या अडवतात, फोडतात, घरं जाळतात, त्यांनी कधी मराठा आरक्षणाला विरोध केलाय का असा सवाल केला. सरकारने या सर्वांकडे लक्ष दिले पाहिजे. कोर्टात टिकत नसेल तर आरक्षण कशाला देता असा सवालही यावेळी जाधव यांनी केला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी मंत्री जगन्नाथ पाटील, माजी नगरसेवक गंगाराम शेलार, गुलाब वाझे, अर्जुन बुवा चौधरी, प्रकाश म्हात्रे, पंढरीनाथ पाटील, माजी नगरसेवक रवी पाटील, दत्ता वझे, जनमोर्चा उपाध्यक्ष दशरथ पाटील, समाजसेवक उद्योगपती दिनेश जाधव आदी लोक उपस्थित होते.
बघा, महाराष्ट्रामध्ये सगळे संविधानिक मार्ग सोडून मराठा समाज आणि मराठा समाजाचे आत्याचे नेते जे कोण असतील ते जरांगे, मनोज जरांगे या ठिकाणी महाराष्ट्रभर दौरे घेत आहेत आणि ते दौरे घेत असताना त्यांना वेळेचं बंधन नाही, सरकार त्यांच्यावर वेळेचं बंधन आणत नाही आणि त्या ठिकाणी ते निश्चितपणाने मोर्चे, आंदोलनं, सभा मोठमोठ्या घेत आहेत.
चांगला दोन रुपये विचार करेल, याने माझ्यासाठी काहीही केलं नाही. त्याची जाणीव ठेवा, म्हणून तुमच्या पुढच्या पिढीसाठी तुम्ही काम करा. मला ती जाणीव झाली आहे, म्हणून मी आज इथं आलो. माझा स्वार्थ आहे त्याच्यामध्ये. माझ्या पुढच्या पिढीला जर मिळणार नसेल तर मग माझं आत्ताच अस्तित्व काय कामाचं? मित्रांनो, मला खरंच लाज वाटते, या भूमीतून भूमिपुत्र लोकप्रतिनिधी माझ्या ठाण्याच्या शासकीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्याच्यावर घृणास्पद हल्ला करण्याचा प्रयत्न होतो आणि आम्ही सगळे शंड
या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण मिळावं अशी आमची भूमिका होती, पण आता तर मी असं म्हणेन की मराठ्यांना आरक्षण का? मनोज जरांगे स्वतःच्या नावापुढे मनोज जरंगे पाटील म्हणून लिहितात, जर ते पाटील असतील तर पाटलांना आरक्षणाची आवश्यकता नसते, म्हणून त्यांना पाटील म्हणून आरक्षण मागण्याचा अधिकार नाही.
त्याला कुठलीही प्रतिक्रिया देत नाही. अहो असतील असतील त्यांच्या राजकीय निष्ठा कुठल्याही, पण आपल्याला आपल्या माणसाचा अभिमान का नाही,
त्यांनी तो मराठ्यांसाठी आरक्षणच मागू नये, कारण यापूर्वी आम्ही मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून त्या भूमिकेशी सहमत होतो, पण ओबीसीच्या माध्यमातून ओबीसीचं आरक्षण आम्हाला हवं आणि आता ते आम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळावं म्हणून हवं, ही बाब अतिशय चुकीची आहे.
का विचार करत नाही आपण? तो आपला आहे हीच भावना आपल्यामध्ये नाही म्हणून आपण विखरलोय. 346 नाही, 346 जाती असतील पण आमच्यामध्ये 3000 मतप्रवाह आहेत.
घटनेने यापूर्वी त्यांना कुठल्याही प्रकारचं आरक्षण दिलेलं नाही आहे.
मतप्रवाहानेच आम्हाला विभागून ठेवलंय.
सुप्रीम कोर्टाने त्यांचं आरक्षण या ठिकाणी अनेक वेळा नाकारलेलं आहे आणि असं असताना देखील ते जर हट्ट करत असतील, हा त्यांचा राजहट्ट असेल किंवा बाळ हट्ट असेल, तो सरकारने पुरवलाच नाही पाहिजे, अशा प्रकारचं देखील मी या ठिकाणी म्हणेन.
जो दिवस मला माझ्या लोकप्रतिनिधीचा, माझ्या इथल्या भूमिपुत्र लोकप्रतिनिधीचा अपमान सहन करू देणार नाही, तोच दिवस माझ्या ओबीसीच्या लढ्याचा विजय दिवस असेल.
या ठिकाणी माझ्यासोबत भांगरत सर देखील आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी आपला मनोगत व्यक्त करावं.
तोपर्यंत मी तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही ही काय लायकी या, मी कोणाला शब्दशः नावं घेत नाही, पण काय लायकी यांची की ज्यांनी केली एक मराठा लाख मराठा, त्यामध्ये आम्हाला पण वाटायचं आम्ही पण कदाचित मराठा, चला चांगलं काम करताय, रस्त्यावर उतरून काम केलं त्यांनी.
सभा होणार कल्याण तालुक्यामध्ये, सभा मोठी सभा होणार, कल्याण तालुक्याच्या परिसरात होईल. कायदा मोडूनच काम चालू आहे ना मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांचं. त्यांनी कायदा पाळायला आधी शिकलं पाहिजे. कायदा आहे ना त्याच्यासाठी, तुम्ही कायदा सगळ्या धाब्यावर बसवणार का? इतरांना तुमचे सगळे कायदे लागू होतात आणि मराठ्यांना का नाहीत?
पण ज्या दिवशी तुम्ही माझ्या अस्तित्वाला धोका निर्माण करताय त्या दिवशी मी तुमच्या विरोधात बोलायचं नाही ही अपेक्षा का?
त्यांनी कायदा हातात घेतलाय का? आमच्या आमदारांची गाडी अडवली, त्यांनी कधी विरोध केला हो मराठ्यांना?
ही मला राग येऊ शकतो, आपल्याला का नाही?
ज्ञानेश्वर म्हात्रे आमचे आमदार, त्यांची गाडी अडवली, त्यांनी कधी विरोध केला?
कोणी येणार? आज chagan bhujbal साहेबांनी पहिली बोल्ड स्टेप घेतली.
दोन दोन आमदारांची तुम्ही घरं पेटवता, घरं जाळताय, हॉटेलं जाळताय.
आम्हा ओबीसीचं प्रखर नेतृत्व अजून जिवंत असल्याची जाणीव त्यांनी समाजाला केली.
अल्पसंख्याक म्हणून राहत असलेला ओबीसी समाज देखील त्या ठिकाणी जीव मुठीत घेऊन राहायला लागलाय. अशी स्थिती असताना सरकारचं लक्ष नाही, सरकारला कळत नाहीये, सरकार का आंधळं झालेलं आहे?
माझ्या राजकीय निष्ठा कोणाशीही असतील, पण माझा समाज म्हणून ज्यांनी माझ्यासाठी पुढाकार घेतला तो माझा आज नेता आहे.
सरकारने उपाययोजना करावी आणि सुप्रीम कोर्टात जर टिकत नसेल तर तुम्ही आरक्षण कसलं देताय, तुम्हाला का अधिकार आहे?
ती भावना आपण पुढे ठेवून पुढे चला.
हा माझा रोख सवाल आहे.
आपल्यासाठी असलेल्या लोकांना बाजूला ठेवून त्यांच्याकडून मदत करून घेतली आणि आंदोलन मात्र यशस्वी केलं.
महाराष्ट्र राज्यात सद्यस्थितीमध्ये मराठा आरक्षणासंदर्भामध्ये ज्या काही घडामोडी चालू आहेत त्या घडामोडीतून असं लक्षात येतं आहे की आजपर्यंतच्या मेळाव्यांमध्ये मराठा समाजाची कुठेही 50%च्या आत आणि OBCमधून आरक्षण मिळावं या प्रकारची मागणी नव्हती.
आपल्याला अशी रणनीती आखावी लागेल. काही लोकांना आपल्याला आपल्याबरोबर सामील होता येत नसेल, त्यांना सेफ झोनमध्ये ठेवून त्यांची शक्य तेवढी मदत आपण वापरून आपल्याला पुढे जावं लागेल.
परंतु यावेळेस अतिशय आक्रमकरित्या त्या ठिकाणी योजनाबद्ध कार्यक्रम करून त्या ठिकाणी 50%च्या आत आणि मराठा समाजाला OBCतून आरक्षण मिळावं अशा प्रकारची मागणी जी जरांगे पाटलांनी महाराष्ट्रातून सुरू केलेली आहे, ही मागणी अतिशय असंवैधानिक आहे आणि याला सरकारी राजाश्रय आहे की काय असं आम्हाला वाटलेलं आहे आणि त्यामुळं OBC समाज मोठ्या प्रमाणात भयभीत झालेला आहे.
दुसरा विषय असा, आपल्या नेत्यांना अडचणीत आणू शकू असं वक्तव्य किंवा असं कृत्य आपल्याकडून घडता कामा नये. भविष्यामध्ये ज्या दिवशी आपण ह्या सगळ्या गोष्टींवर एकत्र येऊ शकू तरच आपण ह्या ओबीसी आंदोलनामध्ये यशस्वी होऊ. देशाच्या समोरचा, सगळे इथं नामांकित लोक बसलेत म्हणून सांगतोय, देशाच्या समोरचा सगळ्यात मोठा पुढची 20 वर्ष चालेल असा एकमेव मुद्दा ओबीसी आरक्षण हा उरलाय.
75 वर्षात OBC समाजाला 27% आरक्षण देऊनसुद्धा त्याचा न्याय मिळाला नाही आणि तो न्याय मिळालेला नसतानासुद्धा आता अचानक मराठा ही मसल पॉवर असलेली जी काही समाज आहे तो जर OBCमध्ये घुसवला तर पुनश्च या OBC समाजाची प्रचंड वाताहत होणार आहे आणि ती वाताहत होऊ नये याकरता आम्ही OBC महासंघातर्फे त्या ठिकाणी मराठ्यांचा OBCमध्ये समावेश करू नये म्हणून विरोध करत आहोत आणि त्याकरता आम्ही मोठी आंदोलनं घेऊन त्याचा बिमोड केल्याशिवाय राहणार नाही एवढं आवर्जून सांगतो.
हे लक्षात घ्या. राम मंदिरचा मुद्दा संपलेला आहे, CAA विषय संपलेला आहे, 370 संपलंय. आता देशाचं राजकारण ढवळून निघायचं असेल तर एकमेव देशाचा मुद्दा हा OBC आरक्षणाचा राहणार आहे. त्यासाठी आम्हा ओबीसीला जर आज आपण जागे नाही राहिलो तर आपण संपलेले असू. तर आमचे दशरथ नेहमी सगळे आयोग.